गोळ्या वगैरे हे करतो आणि याचा भाऊ गोळ्या घेऊन आता पळाला ते.
आमच्या समोरून पळाला साहेब, हा बिन पळाला होता, याला पकडला आम्ही.
याला हे केला, याला पळून आणि पळून
इंजेक्शन
मूर्तीचे धंदे करते हे सर्व आणि त्याच्या नावाखाली मागचा दुसरा धंदा चालू राहतो यांचा. हे भरपूर दिवसापासून म्हणजे आम्हाला जसं कळलं ना तर आम्ही
गोळ्या घेऊन पळून जायला भाऊ, याच्या खिशात गोळ्या होत्या.
शिर्डीत दहीहंडीच्या रात्री झालेल्या खुनाच्या घटनेनंतर शिर्डीत सर्रासपणे विक्री होणारे अंमली नशेचे पदार्थ, गांजा, बटन गोळ्या, नशेचे इंजेक्शन यावर कठोरपणे कारवाई व्हावी यासाठी तरुणाई आक्रमक झाली असून शिर्डीतील विविध व्यवसाय करणाऱ्या सामान्य तरुणांनी एकत्रित येत शिर्डी पोलीस स्टेशनला याबाबत निवेदन दिलं असून कठोर कारवाई करत शिर्डीतील तरुणाईला या नशेच्या गर्तेतून बाहेर काढण्याची विनंती केली आहे. व यानंतर काहीच तासात नशेच्या बटन गोळ्या आणि इंजेक्शन कानिफनाथ मंदिरजवळ भर बाजारपेठेत विक्री करणाऱ्या दोघांना या तरुणांनी ताब्यात घेत झडती घेतली असता एकाने गोळ्या, नशेच्या बाटल्या आणि इंजेक्शन घेऊन पळ काढल्याचं सांगत दुसऱ्याला चक्क कपडे काढून धिंड काढत थेट पोलीस स्टेशनला नेत जमा केलं असून यापुढील काळात शिर्डीत जिथे कुठे असे प्रकार आढळून येतील तिथे आम्ही रस्त्यावर उतरत संबंधितांची धिंड काढत पोलीस स्टेशनला नेणार असल्याचे या तरुणांनी सांगितले असून फक्त शिर्डी ग्रामस्थ आणि पोलीस स्टेशननं आम्हाला सहकार्य करावे व या नशेचे पदार्थ विक्री करत शिर्डीतील तरुणाईला नशेच्या खाईत लोटणाऱ्या व गुन्हेगारी प्रवृत्तीला बळ देणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करावा अशी मागणी या तरुणांनी केली आहे.
नमस्कार. अ, आता कानिफनाथ चौकात मी आणि आमच्या मित्र परिवाराने अ, जी नायट्रोजन भेटते ती व जे इंजेक्शन वगैरे घेतात, हे जे विकणारे अ, जे रॅकेट होते त्यातला एक आम्ही पकडलेला आहे आता. तर अ, प्रत्येकाला त्रास होऊ शकतो हा. सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, साहित्यांना, सर्वांना त्रास होऊ शकतो. त्या नशेमध्ये माणसाला कळत नाही की आई कोण आहे, बाप कोण आहे, काहीच समजत नाही. उद्या तुमच्यावर होऊ शकतं, माझ्यावर होऊ शकतं, कोणावर होऊ शकतं, प्रतिष्ठित व्यक्तींवर होऊ शकतं. तरी पोलीस स्टेशनने आम्हाला सहकार्य करावं आणि जी कारवाई करता येईल चांगल्या प्रकारे ती कारवाई, कठोर कारवाई करावी. आणि तिथून पुढे जर का आम्हाला कुणी जरी असं आडजाने दिसलं तर आम्ही तिथून त्याच्या गावातून धिंड काढून त्याला उघडं करून पोलीस स्टेशनला आणण्यात येईल.
त्या पोराला
आणि शिर्डीतल्या चांगल्या चांगल्या माणसांनी, थोर व्यक्तींनी सुद्धा आम्हाला या बाबतीत सहकार्य करावं व त्या पोरा त्या पोराला न्याय दिला पाहिजे फक्त बस ठाकूरला,
आणि त्या पोराला आणि त्याला सजा पाहिजे, चांगली चांगली भेटली पाहिजे
आणि त्याला चांगली सजा भेटली पाहिजे.
चांगली.
आमचा मित्र सानू ठाकूर याचे दोन दिवसापूर्वी जे काही खून करण्यात आले त्याच्यामध्ये जे बटणं आहे, जी नशा आहे ती भेटती, नायट्रोजन गोळी. तर हे जे व्यक्ती आहे ते त्या गोळ्या विकत होते. हे आम्हाला कळताच आम्ही चार नंबर गेटला गेलो, तिथे यांना धरलं, तिथून हा पळाला, त्या गोळ्या ज्या होत्या त्याच्या लहाना भावाकडे ते दिला, तो पळून गेला. पण एक व्यक्ती आम्ही धरला आणि धरून आम्ही जमा करून याला पोलीस स्टेशनमध्ये आणलं. मूर्तीचे धंदे करते हे सर्व आणि त्याच्या नावाखाली मागचा दुसरा धंदा चालू राहतो यांचा. हे भरपूर दिवसापासून म्हणजे आम्हाला जसं कळलं ना तर आम्ही ऍक्शन घेतली.
आम्ही तेच करणार आहे,
हे तेच करणार आम्ही, इथून पुढे एकाला पण सोडणार एक पण सोडणार नाही.
हेच करणार आहे. आणि इथून पुढे आम्हाला भेटले तरी आम्ही त्यांना धरून तिथे घेऊन येणार आहे डायरेक्ट पोलीस स्टेशनला.
हा, कारण की पोलीस आम्ही पोलीस स्टेशन मध्ये पण भरपूर टाइम
धिंड काढण्यात येईल उघडी
कारण की
आवाहन केलं.
डायरेक्ट
हा, आणि जसं तिथून आतापर्यंत आणलं,
आमच्या माणसाला नाही भेटणार आहे, जेव्हा त्याला नाही भेटेल तेव्हा आम्ही हे सगळं सोडू.
बरोबर आहे ना. या या गोष्टींमुळे आमच्या भावाचा जीव गेलाय.
पोराला नाही भेटेल त्याला, त्या पोराला
हा.
आपल्यावर येऊ शकतो, उद्या आमच्यावर येऊ शकतो सर्व.
नाही भेटायला पाहिजे म्हणणार.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर खुशखबर खुशखबर, साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.